मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं नुकतीच एक मोठी कारवाई करत अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या टोळीशी संबंधित एका मोठ्या आंतरराष्ट्रीय ड्रग सिंडिकेटचा पर्दाफाश केलाय. यामध्ये दाऊदशी जोडलेला अंडरवर्ल्ड ड्रग माफिया सलीम डोला याचा साथीदार मोहम्मद सलमान उर्फ शेख याला दुबईतून भारतात आणलं गेलंय. सगळ्यात धक्कादायक म्हणजे चौकशी दरम्यान त्याने बॉलिवूडमधील अनेक मोठे सेलिब्रिटींची या ड्रग्ज पार्ट्यांमध्ये सहभाग असल्याची कबुली दिली. त्याआधी हे प्रकरण ऐका. या सिंडिकेटद्वारे देशातील सातपेक्षा जास्त राज्यांमध्ये आणि परदेशात मेफेड्रॉन म्हणजेच एम डी या अंमली पदार्थाचं जाळं पसरवलं जात होतं. यात सलीम डोलाचा साथीदार मोहम्मद ताहिर डोला याच्यावरती देशात आणि परदेशात हाय प्रोफाईल पार्ट्या आयोजित करण्याचा आणि ड्रग्ज पुरवठादार म्हणून काम करण्याचा आरोप आहे. डोलाच्या अटकेनंतर झालेल्या चौकशीत त्याने बॉलिवूडमधल्या अनेक मोठे सेलिब्रिटी हे ताहिर डोलाच्या पार्ट्यांमध्ये सहभागी होत असल्याची कबुली दिली. या सेलिब्रिटींमध्ये श्रद्धा कपूर, तिचा भाऊ सिद्धांत कपूर, नोरा फतेही, ऑरी, दाऊदची बहीण हसीना पारकरचा मुलगा आलिया पारकर, चित्रपट निर्माता अब्बास मस्तान आणि रॅपर लोका यांचीही नावं आता पुढे येत आहेत. पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या रिमांड कॉपीमध्ये या नावांचा उल्लेख आहे. पोलिसांनी या सर्व मोठ्या सेलिब्रिटींना समन्स बजावण्याची तयारी सुरू केली. त्यांच्या चौकशीतून या ड्रग सिंडिकेटची पाळंमुळं अधिक उघड होण्याची शक्यता आहे.